आता घड्यात वाजलेत मंडळी सकाळचे 6 आणि इकडे बघा माझा टिफिन रेडी आहे. हे बघा असं मस्त आता भरणार आहे मी डब्यामध्ये. इकडे बघा असं, हे बघा झालंय सगळं. आणि बघा बाहेर पण बघा अंधार आहे. 6 वाजले तशी मी उठले होते 5:15ला. हो 5:15ला उठले होते मी बघा. आणि चला आता जरा जाऊन येतो मॉर्निंग वॉकला वगैरे. अनामिका आणि चेतन बघा झोपले आहे. ते बघा अंधार आहे रूममध्ये. बघा चेतन झोपला आहे, अनामिका झोपली आहे. आणि माझं इकडे सगळी कामं चालू आहेत. हे बघा सगळी किचनमध्ये अशी. हे बघा.
हे बघा मंडळी, अनामिकाला बाहेर ठेवलं आहे. जरा कोवळा ऊन पडला आहे ना, असं म्हणून तिला बाहेर ठेवलं आहे. तर ती बाहेरच्या पक्ष्यांना आवाज देते, बोलवते. काय आलं अनामिका, बोलवतेस तुझ्या मित्रमैत्रिणींना? बोलव.
हॅलो नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशात सगळे मजेत ना? तर शुभ सकाळ झालेली आहे. आणि इकडे बघा मला खूप वाईट वाटते, अनामिकाला ओरडले आता मी जस्ट मगाशी, कारण काय ना ती सारखी मध्ये मध्ये येत होती पायामध्ये माझ्यासुद्धा आणि मला काहीच करून नव्हती देत काम, माहिती आहे का. तर सकाळची तुम्हाला माहिती आहे ना गडबड असते आणि त्यात ही मध्ये मध्ये येत होती. मग तिला <laughs> थोडंसं ओरडले मी आणि काय माहिती अचानक ना तिचे पाय असे एकदम गरम वगैरे असे झाले, माहिती आहे का. म्हणजे तिला पण थोडंसं असं हे झालं वाटतं, आतून सॅड फील सारखं होतंय वाटतं तिला. तर आता जस्ट बघा माझ्या मांडीवर येऊन बसली आहे, इथे येऊन बसली आहे माझ्या मांडीवर. आणि इथे असं कपडे वगैरे घडी घालते मी. हे बघा कालचे सगळे फोल्ड करून ठेवले आहेत इकडे बघा असे. हे बघा आणि इथे अशी बसले बघा, अशी शांत वाटते ना तुम्हाला, एकदम अशी निरागस आणि थोडं सॅड वाटते ना. बघा अनामिका कशी, सोनू हे बघ इकडे बघ, इकडे बघ, बघा नाही बघत आहे तुम्हाला. एकदम ती हे झाली आहे, म्हणजे असं तिला कळतंय ओरडलेलं, प्रेम केलेलं, बोलवलेलं. हो ना पिल्लू, काय ग बघा नो रिस्पॉन्स. तर चला आता हे कपडे वगैरे मी ठेवून घेते, जरा फोल्ड वगैरे केले ते. आणि बघू चेतन गेलेला आहे कामाला आणि सगळं आवरलं आहे माझं. कपडे वगैरे आता धुतले जस्ट आणि ते आता घालायचे आहेत सुकत. आणि जरा आज बारीक सारीक बाकीची जरा कामं आहेत ते आता करून घेते. आणि आता गरमी पण असं वाटतंय ना वाढल्यासारखं जरा वाटतंय इथे 2 दिवसापासून जरा उकाडा चालू झाला आहे असं वाटतंय आम्हाला. आणि आमच्याकडच्या मच्छर काही कमी नाही झालेत, खूप वैताग आला आहे आम्हाला मच्छरचा. तर चला आता जरा भेंडी वगैरे ठेवले धुवून, तर आज जरा बघते भेंडी मसाला किंवा असं काहीतरी जरा करून घेते, जरा करून ठेवते, म्हणजे मला दुपारला सुद्धा बरं पडेल. आणि मस्तपैकी जरा रांगोळी वगैरे घालून घेतले आत्ता जस्ट. हे बघा असं लादी छानपैकी लादी पुसल्याशिवाय ना काय बरं वाटत नाही बघा. हे बघा असं. आणि अनामिका परत झोपली आहे आता, जवळजवळ 11 11:30 होत आलेले आहेत. झोपली ती परत पुन्हा, कारण आज सकाळी मी उठले होते लवकर, आता 11:30 वगैरे झालेत हो. आणि मी सकाळी वाटतं किती 6 वगैरे असं उठले असेल. बरोबर. सगळं आवरेपर्यंत वगैरे आत्ता एवढा उशीर झालेला आहे मला सगळं काम करेपर्यंत. चला आता पुढची कामं वगैरे करून घेऊया. एक दिवस जरी सुट्टी असली ना तरी पण मग दुसऱ्या दिवशी पण कामं वाढतातच, सगळ्यांनाच माहिती आहे. आणि अशा प्रकारे हे बघा भेंडी आता कट करून घेते आहे मी. हे बघा अशी, हे बघा असं. आणि आज आपण मस्त असं भेंडी मसाला बनवूया. एवढीशी अजून कट करायची राहिली आहे माझी. आणि हे बघा अशी आता कट करते आहे मी. हे बघा इकडे असं.
अनामिका काय करतेस तू? येते माझ्याकडे. आणि इकडे बघा चेतन सुद्धा आलेला आहे कामावरून.
हॅलो. येस.
हे बघा बसला इकडे चहा वगैरे घेऊन. त्याला आता जस्ट चहा वगैरे दिली.
हो,
काय झालं, कसा होता आजचा दिवस?
आज का मंडे होता ना, त्याच्यामुळे जरा काम होतं.
थकलायस? जास्त होती.
हो.
आणि आता लाडक्या बहिणींचे पैसे वगैरे सुद्धा आले असेल तर गर्दी होती असेल ना जास्त, हो ना?
हो, त्याच्यामुळे गर्दी होती.
<laughs> तेच ना.
बहुतेक आता म्हणजे तसे नाही आहेत तेवढे, पण असते, काढणारे येतात.
हा आता कसे सगळ्यांच्या अकाउंटला असतात ना, बरोबर.
आता सगळे ऑनलाईन पण काढतात ना, ऑनलाईन ATM, त्याच्यामुळे तेवढे नाही आहेत, पण तरी पण जे आपल्यापेक्षा मोठे आहेत वयाने, त्यांना नाही माहिती, ते लोक येतात.
तेच. हो हा ते लोक येत असतील, बरोबर. तेच. आज भेंडी मसाला बनवलाय मी आणि आत्ता भाकरी बनवते, चालेल ना?
पण हां हां, मस्त.
आज भाकरी बनवणार आहे मी.
आज काही डिफरंट बनवतात भेंडी मसाला.
डिफरंट काय, तर त्या परवा दिवशी ह्याच्या कधी मी केली होती ती, परवाच्याच दिवशी मी हे केली होती ना, भेंडीची भाजी केली होती. म्हणजे झाले असते 4-5 दिवस.
हो.
तर परत म्हटलं भेंडीची भाजी कशाला, जरा काहीतरी वेगळं करूया ना काय, म्हणून मग तसं केलं.
हम्म.
आणि मग ते काय जरा ग्रेव्ही असेल तर राईससोबत पण खाता येते आणि चपाती भाकरीसोबत पण खाता येते ना, म्हणून तशी बनवली आहे.
हो, चालेल.
चालेल ना? अरे अनामिका थांब थांब, <laughs> अनामिका पाय
बाकी तुझे व्हिडिओज चांगले येत आहेत, नवीन नवीन भरपूर येत आहेत.
बघितलेस?
हो, रील्स येतात.
Thank you.
असाच प्रयत्न करत राहा आणि तुम्ही पण सपोर्ट करा सगळ्या. तसेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत राहा. आणि तुम्ही सर्वांनी रिस्पॉन्स द्या ममताच्या चॅनलला, माझ्या पण चॅनलला द्या सपोर्ट.
चालेल. आणि कोकणी डॉट चेतनला सुद्धा द्या, कोकणी डॉट चेतन आणि ममता आणि अनामिका असे आमचे 2 चॅनल आहेत.
येस. नमिका.
तर तुम्ही नक्की आम्हाला सपोर्ट करा, तुमचं प्रेम असंच राहू द्या, काय बरोबर ना?
येस, बरोबर.
आणि आमचे व्हिडिओ जर तुम्हाला म्हणजे आवडत असतील नसतील तरी सुद्धा नक्की सांगा, आम्ही काही रागवणार नाही आहोत <laughs> आहे की नाही?
हो.
जे काही असो तुम्ही कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगत जा, म्हणजे आम्हाला सुद्धा त्याच्यामध्ये सुधारणा करायला बरं पडेल.
येस. हो.
आणि अशा प्रकारे आता इकडे मी भाकऱ्या भाजते. हे बघा, ही एक भाजून घेतली आहे आणि मी ही आता दुसरी माझी चालू आहे. हे बघा थापते मी आता ही. आणि इथे बघा भेंडी जरा हे बघा अशी मस्त जरा तिला फ्राय करून घेते. अजून ह्याच्यामध्ये सगळं बरंच करायचं आहे, फोडणी वगैरे घालायची, अजून शिजवायचं आहे, त्यात वाटण वगैरे सगळंच घालायचं आहे. तर मी जस्ट आता हे बघा अशी जरा फ्राय केलंय तिला, तर झाली की तुम्हाला मी नक्की दाखवते. जेवण रेडी आहे आणि आता मी जेवायला बसतोय. तर भाकरी वगैरे जस्ट झाली आत्ताच भाजून, पाणी वगैरे भरून झालं, आत्ताच आलं होतं ना पाणी, तर भरून वगैरे घेतलं. आणि तुम्हाला मी दाखवते काहीतरी. तुम्ही कैरी खाल्ली का यावर्षीची? आम्ही आत्ता खाणार आहोत, खाल्ली नव्हती अजूनपर्यंत. आणि भेंडी मसाला रेडी आहे. हे बघा छान अशी मस्त मगाशीच केली होती जरा. हे बघा आता गरम करत ठेवली आहे मी. हे बघा असं परत एकदा म्हटलं जरा गरम करूया जेवायच्या आधी, तर अशी बनवली आहे. हे बघा, हे बघा अशी मस्त अशी बनवली आहे, खूप दिवसानंतर बनवली. हे बघा थोडंसं सांबट वगैरे घालून. हे बघा छान अशी बघा, खूप छान लागते. तुम्ही पण मस्त अशी बनवा कधीतरी. प्रत्येकाची बनवण्याची पद्धत वेगवेगळी असते ना, तर मग जसं जमतं तसं बनवत जायचं. आणि इथे बघा मी काय कट केलं आहे, हे बघा मस्त असं कैरी. हे बघा अजून आहेत, सगळ्या कट नाही केल्या कारण का ते आता तेवढं खायला जमणार नाहीत ना रात्रीच्या. कारण आता म्हटलं चेतन पण आहे, तर म्हटलं दोन आत्ता कट केल्यात मी. चेतन, चेतन कुठे आहेस? आणि इकडे बघा फायनली मस्त आज आम्ही कैरी खाणार आहोत. हे बघा अशी मस्त. आणि आता चला कैरीची जरा टेस्ट करून बघूया कशी लागते आहे. ह्या वर्षीची पहिल्यांदाच आता खाणार आहे मी कैरी. त्या दिवशी गेलो होतो ना मार्केटमध्ये, तर मग तेव्हा घेऊन आलेलो आम्ही. तर टेस्ट करून बघते कशी लागते. लहानपणीची आठवण आली कैरी जेव्हा मी कट करत होते त्यावेळेला खूप खायचो आम्ही लहान असताना, अशी मस्त तिखट आणि मीठ वगैरे घालून त्याच्यामध्ये. तर चला आता एक टेस्ट करून बघते. जास्त मी कट केले नाहीत, अजून आहेत 4-5, तर ना मी दोनच आत्ता केल्या त्या बघा छोट्या छोट्या.
हो गई क्या मुश्किल.
आहा हा हा,
बघ, शोंगा बघ, ये ये बाहेर.
आंबट आहे खूप,
शोंगा तो दरवाजातच उभी होती बघ.
खूप आंबट आहे <laughs> पण मस्त लागते खरंच.
काय करते सोंगा?
कैरी खा.
वा कैरी.
मस्त आहे, आंबट एकदम.
बघूया खाऊन जरा एक कैरी या सीझनची. तोंडाला पाणी सुटलाय.
आठवण आली की नाही लहानपणीची? आली ना? अनामिका सुद्धा आली बघा. कुठे चाललीस पिलू? काय का कुठे जाते तू? कुठे चाललीस? कुठे तू कुठे चाललीस? बघा कशी करते अनामिका.
व्हिडिओ बनवू, व्हिडिओ बनवू का तुम्ही?
खूप आंबट आहे पण खूप मस्त लागते एकदम, माहिती आहे का? आणि चला आता आम्ही जेवून घेतो आणि आवरते लवकर लवकर मी. आणि चला आता जेवायला बसलोय आम्ही जस्ट. हे बघा मस्त असं भेंडी, चेतन पण तिकडे बसला. हे बघा असं मस्त.
या जेवायला सर्वांनी.
आज इकडे हॉलमध्ये बसलोय आम्ही जेवायला. काय हो ना.
भेंडी मसाला, येस.
आणि इकडे बघा अनामिकाला इकडे दिलंय खायला शेंगदाणे, तर ती तिकडे खाते. नाहीतर अनामिकाला जर दिलं नसतं ना तर ती लगेच आली असती माझ्या इथे, माहिती आहे का? जेवायला दिलं नसतं तिने. म्हणून हे बघा आता आम्ही जेवायला बसतोय, तुम्ही पण या सगळे जेवायला.
हो.
मी कसं जागेवर बसले.
<laughs> तर चला मंडळी आता सगळं आवरलंय जस्ट, आता भांडी वगैरे घासून जेवण वगैरे झालं आमचं.
पातळ असं.
आणि चेतनचं इकडे बघा काय चालू आहे असं. हे बघा ठेवलेत त्याने, हे बघा असं मस्त हात पाय पाण्यामध्ये ठेवून बसला आहे थोडं.
हो.
हे बघा असं चालू आहे त्याचं. तर आजचा दिवस संपलेला आहे आणि सगळी कामं पण झाली आहेत. आता वाजलेत घड्याळात 11:45. तर चला मंडळी, हा माझा ब्लॉग जो आहे तो मी आता इकडेच एंड करते आहे. जर तुम्हाला आवडला असेल माझा व्हिडिओ तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन कोण असतील माझ्या चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो till then bye, take care, see you.
Bye, good night.
चेतनकडून सुद्धा गुड नाईट तुम्हाला. आहे बघा चेतन पण सांगतोय.
Good night, bye.
<laughs> Bye bye, take care.
Subscribe करा चॅनेल ममता अँड अनामिका आणि कोकणी डॉट चेतन.
ओके चलो bye, take care, see you.